काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एकदा रामजींनी श्री महाराजांना वाणीचा हुरडा खाण्यासाठी शेतात येण्याचा आग्रह केला. श्री महाराजांनी होकार दिला व नैवेद्य आरती झाल्यावर प्रसाद घेऊन दुपारी 2-2:30च्या सुमारास महाराज शेतात गेले. तेव्हा देवीदास खडके श्रीकृष्ण अंजनकर महाराजांबरोबर होते. गूळ, चटणी, मीठ सोबत घेतले होते. शेतात गेल्यावर महाराज या मुलाला घेऊन शेताला एक फेरफटका मारून आले. तोपर्यंत रामजी काकांनी कणसे काढून आणली आणि पऱ्हाट्यावर भाजली. नंतर त्याचा हुरडा काढून व श्री रामानंद महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवून सर्वजण हुरडा खाऊ लागले. तेवढ्यात एका वासराने मोठ्याने हंबरडा फोडला. काकांनी त्या आवाजाच्या दिशेने धाव घेतली तो काय, एका लांडग्याने वासराचा पाय धरला होता व तो त्याला ओढून नेत होता आणि दुसरा लांडगा गायीचा पाठलाग करीत होता. तिनेही हंबरडा फोडला. तेव्हा श्री महाराजही हातात काठी घेऊन तिकडे धावले आणि ज्याने वासराचा पाय धरला होता त्याला ती काठी फेकून मारली. ती काठी त्या लांडग्याच्या बरोबर तोंडावर लागली. श्री महाराजांच्या हाताचा जोर इतका भयंकर होता की का कू करीत तो लांडगा जमिनीवर पडला. त्याचा रडण्याचा आवाज आल्याबरोबर दुसरा लांडगा गायीचा पाठलाग सोडून मागे फिरला व तो श्री महाराजांकडे तोंड वासून धावत आला. परंतु श्री महाराज त्याच्याकडे पाहत पूर्ण आवेशात त्याला म्हणाले, थांब, गडबड करू नको. आणि काय आश्चर्य, तो लांडगा होता तिथेच थांबला, अगदी आज्ञाधारकाप्रमाणे. थोड्याच वेळात तो घायाळ झालेला लांडगाही तिथे आला आणि परस्परांना भेटून व श्री महाराजांकडे पाहून दोघेही धूम ठोकत असे पळाले की जसे त्यांच्या मागे कोणी लागले आहे. रामजी काकांनाही श्री महाराजांच्या सामर्थ्याची जाणीव झाली. हे एवढे क्रूर प्राणी असूनही संतांच्या शब्दांचं पालन करतात, परंतु आम्ही दोन पायांचे प्राणी मात्र संत सत्पुरुषांच्या शब्दांची अवहेलना करतो. संतांचं वचन न पाळणारे शृंगविहीन पशुच म्हटले पाहिजे. शृंग किंवा पुच्छ नाही म्हणून अशांना खरोखर मनुष्य म्हणावं का?
मुक्या प्राण्यांना बुद्धियोग नसूनही ते मर्यादा धरून वागताना दिसतात आणि आपण मात्र मनुष्य असूनही मर्यादा सोडून वागतो. त्यामुळे त्यांना बरे म्हणण्याची पाळी येते. असो. नंतर सर्वच बैलगाडीने मंदिरात आले. मुलांनी शेतात घडलेला सर्व प्रकार मायबाईंना सांगितला. पुढे आमचे रामजी काका वार्धक्याने आजारी पडले. आपलं जाणून श्री महाराजांनी त्यांची सर्व प्रकारे शुश्रूषा केली. श्री महाराज किळस न करता रोज त्यांचे कपडे धुवून देत, अंथरूण घालून देत, साबुदाणा करून स्वतः चमच्याने त्यांच्या तोंडात घालीत. खरोखर रामजी काका किती पुण्यवान असले पाहिजे. अनेक भक्तांना अंतकाळी ज्या सद्गुरूंच्या दर्शनाची इच्छा असते ते आमचे गुरु महाराज, आमची गुरु माऊली रामजी काकांच्या अंतकाळी त्यांची अशी सेवा करीत होती. आमच्या जिजीमाईनेही आजारपणात त्यांची सेवा केली. त्यांचं पथ्यपाणी सांभाळून त्यांना त्या वेळच्या वेळी औषधपाणी देत असत. श्री महाराज आपली सेवा करतात हे पाहून रामजी काकांना फार वाईट वाटे. परंतु श्री महाराजांच्या मुखातून सतत चालू असलेलं नामस्मरण ऐकून त्यांना खूप आनंद होई. कधी कधी ते श्री महाराजांचा हात आपल्या हातात घेऊन त्यांना मला रामानंद चरणासी उद्धरून न्या म्हणून विनंती करीत. एक दिवस ते श्री महाराजांचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाले, वास्तविक पाहता श्री सद्गुरू रामानंद महाराजांनी आमच्या वडिलांना रामसेवेसाठी म्हणून मला मागून घेतलं. माझ्याकडून रामसेवा तर झाली नाहीच, परंतु प्रत्यक्ष सद्गुरू रामानंद स्वरूप असणारे, प्रत्यक्ष रामरूप असणारे आपण माझी सेवा शुश्रूषा करतात. खरं तर मी आपली अखंड सेवा करावी, परंतु सगळं विपरीतच घडते बघा. सद्गुरुराया, रामानंदा, रामराया, काय करू मी बापा, क्षमा करा बापा मला. असं म्हणत असताना त्यांचा कंठ दाटून येई. ते कधी श्री महाराजांचा हात आपल्या हृदयावर ठेवून घेत तर कधी मस्तकावर. एक दिवस म्हणाले, महाराज, आपण सद्गुरू रूप आहात, रामरूप आहात, तेव्हा हे दयानिधे, आपण पूर्ण कृपा करून माझा उद्धार करा. महाराज त्यांना नाम घ्यायला सांगून त्यांचं मस्तक हळुवारपणे थापटीत. एक दिवस त्यांचा अंतकाळ समीप आल्याचं पाहून श्री महाराजांनी त्यांच्याजवळ बसून रामहृदय म्हटलं. ते ऐकता ऐकताच त्यांचं प्राणोत्क्रमण झालं. महाराजांकडे पाहता पाहताच खोल आवाजात श्रीराम म्हणून त्यांनी डोळे मिटले ते कायमचेच. अंतकाळी ज्यांच्या उशाशी बसून श्री महाराज श्री रामहृदयाचा पाठ करतात त्या रामजी काकांच्या भाग्याचं काय वर्णन करावं. श्री महाराजांच्या परमकृपेने ते परमधामाला गेले. त्यांच्या भाग्याचं जेवढं वर्णन करावं तेवढं कमीच आहे.
असो. साधक हो, आपल्या भक्तावरील प्रेमापोटी परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी साखरखेर्डा येथे केलेली लीला आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.